Good morning friends, तुम्हा सगळ्यांना थंबनेलवरून कळालंच असेल की व्लॉग नक्की काय आहे. तर त्या स्पेशल गोष्टीसाठी आम्ही चाललोय पुण्याला. आता सकाळचे 8:30 वाजलेत आणि आम्ही आता घाटकोपरवरून निघालोय. तर पोहोचायला आम्हाला साधारणतः 3.5-4 तास लागतील. तर आमचं हे ट्रॅव्हल कसं होतंय आणि तिकडे पुण्याला जाऊन आम्ही काय काय मजा मस्ती करणार आहे, तर ते पाहण्यासाठी शेवटपर्यंत व्लॉग नक्की बघा.
तर आता रिक्षा भेटलेली आहे, सो आपण निघूयात लगेच. तर मी जातो आतमध्ये.
तर मंडळी, आपल्याला वाकडला जायला बस भेटली आहे, 9 वाजता भेटली आहे. तर आता आपण वाकडच्या दिशेने चाललोय. थोड्याच वेळात आपण पोहोचू तिकडे. आणि रस्त्याने जर सुंदर सुंदर हा 3-1 तास लागतील.
तरी 3-1 तास लागतील मला. 3-1 तास लागतील आम्हाला.
आणि रस्त्यामध्ये लोणावळा घाट वगैरे जर आम्हाला लागला, तिथला व्ह्यू कसा असेल तोही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि वातावरण तर इथेच खूप छान आहे. सकाळपासून जो जो पाऊस पडतोय, आम्ही निघालोय तसं तसं इथे थोडा पाऊस कमी आहे, पण बघू पुढे काय. तर मंडळी, आम्ही आता खंडाळा घाटात पोहोचलो आणि एवढं सुंदर दृश्य आहे ना इथे. हिरवा डोंगर, त्याच्यावरती मस्त ढग आले आणि खूप छान आहे. सगळीकडेच धुकंच धुकं, धुकंच धुकं. मी काही क्लिप्स घेतले ते मी तुम्हाला आता दाखवते. सो फायनली वाकडला आम्ही उतरलोय आणि आता इथून ऑटो केली आहे, PK चौकला चाललोय. थोड्याच वेळात घरी पोहोचू. एक्साइटमेंट आहे एक वेगळ्याच लेवलची. खूप दिवसानंतर सगळ्यांना भेटणार आहे.
आपल्या गावांना आता काय मोठ्या काय वागा नाही ते.
तर पोहोचूया लवकरच, भेटूया सगळ्यांना.
तर मंडळी, आता लिफ्टमध्ये आणि थोड्याच वेळात आता घरी पोहोचणार आहे. मी भावाला फोन करून सांगितलंय की मी येते म्हणून. बाकीच्यांना एवढी आयडिया नाहीये, तर जाऊन त्यांचे रिॲक्शन्स घेऊया आपण. तर 10वा 11 तोर येईल, बघूया. भाऊ येणार आहे घ्यायला बाहेर. So excited.
Hello.
कसा आहेस?
एकदम मस्त.
तर मी सकाळपासून ज्या भावाचं सांगते की ज्या भावाची गाडी येणार आहे, बाईक घेणार आहे, तो तो भाऊ हाच आहे, अभिषेक याचं नाव. आम्ही लाडाने अभि बोलतो. सो ब्रो, कशी एक्साइटमेंट आहे तुझी, काय आहे?
I am super excited.
हो ना? झोप लागली का रात्री?
नाही, रात्री मी झोपलो नाही त्याच्यामुळे.
रात्री झोप नाही लागली. घरी सांगितलं सोनाला आले मी? खाली बघूया, चल.
अजून तरी नाही. चलो.
चला चला, घरी जाऊया, घरच्यांची रिॲक्शन घेऊया. आपल्याला संध्याकाळी जायचं ना?
हो, 7:30 वाजता बोलले.
मामा आले बहुतेक.
हॅलो.
हाय.
या. हॅलो.
हे माझे मामा, मी पुण्याला यांच्याकडेच आले. सो आता बाकीच्यांना भेटूया.
या. या.
आजी, कशी आहेस? ही माझी आजी आणि ह्या मामी. कशा आहात? मस्त मस्त एकदम. दीदी ए अनु, मनू, काय करताय? झाला तुझा अभ्यास? हाय कर सगळ्यांना आदू. हाय. हा आदू आणि ही मनू, म्हणजे याचं नाव अद्वैत आहे आणि हिचं नाव आभा आहे. आम्ही लाडाने त्यांना आदू आणि मनू बोलतो. सो करा करा अभ्यास करा. मी दीदीला भेटून आले. काय स्पेशल केलंय आज? कढी. हो, आपल्यासाठी स्पेशल कढी बनवली आहे दीदीने. सगळ्यांनी जेवायला या. येऊ तर शकत नाही पण बोलते <laughs> या म्हणून. सो मंडळी, सगळ्यांसोबत भेटून झालंय माझं. आता थोड्याशा गप्पा मारते, फ्रेश होते, मग थोड्याच वेळात तुम्हाला पुन्हा भेटते मी. बाय. रेडी झालोय आणि मस्तपैकी आता गाडी घ्यायला चाललोय. सगळेजण खाली येत आहेत. फुलांचा हार.
नाही, जादू कुठे आहे?
आजी बरोबर गेलाय, वर गेले.
सीसी नारळ.
बोलता बोलता राहता.
हे सर्व मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
कसं वाटतंय तुला आपण गाडी घ्यायला चाललोय?
एकदम छान वाटतंय. थोडासा स्ट्रेस आहे नॉर्मली.
आता वाटतंय का तुला एक्साइटमेंट असल्यासारखं? दिवसभर तुला वाटत होतं?
एक्साइटमेंट दिवसभर वाटत होतं का कधी ती वेळ येईल, कधी मी जाईल. आता थोडासा स्ट्रेस आहे. बाकी
स्ट्रेस का?
स्ट्रेस का आलाय? पण चांगली गोष्ट ना, गाडी घेतोय. स्ट्रेस कशाबद्दल?
स्ट्रेस थोडासा आहे.
ओके, होईल होईल.
सगळं म्हणजे एकदम प्रोसेस वगैरे व्यवस्थित झालं, सगळं झालं. काही प्रॉब्लेम नाही.
होईल होईल, सगळं व्यवस्थित होईल.
टायमिंग मध्ये पोहोचला पण.
दोन तीन सेल्समॅन खूप त्रास दिला.
दोन, हा ते आता जाऊ दे, तो एक्सपिरियन्स शेअर नाही करायचा.
ते चालायचं, एक्सपिरियन्स येत असतो लाईफमध्ये, ते घेणं गरजेचं आहे.
नाही, आता या डिलिव्हरी नंतर एक्सपिरियन्स शेअर करू आपण तो.
जाऊ दे. हा, त्याच्यासाठी एक सेपरेट ब्लॉग बनवूया आपण.
<laughs> त्यासाठी
काका कॉम्पिटिशन देत आहे बाई बीआरटी ला. बुंग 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 बुंग.
<laughs> गाडी मस्त आहे.
अशा प्रकारे आमचे मामा फास्ट मध्ये गाडी चालवत आहेत, Super fast.
170 BHP दिसते का गाडी? खतरनाक.
नुसतं रेसवर पाय.
170 BHP.
सुपर फास्ट काय त्याची समोरची गाडी.
स्पीड बघ, स्पीड बघ.
स्पीड देखो.
स्पीड तो देखो.
तू नक्की हा ब्लॉग टाकणार आहे का?
हो.
डाऊट आहे, डाऊट शेटला.
भाई टाकणार आहे मी.
<laughs> शेटला डाऊट आहे.
बोलून बोलून गेले. काय बोललास तू? पुन्हा रिपीट कर.
आणि ते नाही का आपण दुल्हनचा हे करतो,
मुलांचं
दुल्हनचं काय?
पदर काढतो काय मला नाही माहिती.
पदर काढतो, घुंगाट, घुंगाट उचलतो.
घुमटे चंदा है.
तेच तेच तेच.
हा, अच्छा अच्छा, म्हणजे
बघा तो
अभी का चंदा लेके जा रहे हैं.
तू गाडीचा घुंगट उचलणार आहे असं म्हणतो.
ये
तर अभिषेक हा डान्स करणार आहे गाडीचा घुंगट उचलल्यावरती त्याच्या. So बघून घ्या, नंतर आपण बिफोर आफ्टर तुम्हाला दाखवूया.
याकडून गाडी
ओ, शकल लपवतोय, लपवू नकोस.
नाही देत नाही गाडी.
चौधरी.
मारझुले न पंगाती. मंडळी, गाडीचं थोडं शूट करायचं होतं, ते शूट झालंय आमचं आणि गाडीला आता मस्तपैकी हार लावलाय आणि असं सगळे घरातले येऊन बसलेले आहेत. छान असे सगळे मस्त बसलेत, सगळे खूप खुश आहेत. हे माझे मोठे मामा, ही आजी सकाळीच तुम्ही तिला भेटलात, ह्या मामी, ही आजी आणि ही म्हणू. Bro, excitement level?
हा नवरदेव आहे आता. एकदम एक्सायटेड आहे. तिकडे तिकडे.
तो नर्वस झालाय खरं तर.
मामा, गाडी कशी वाटली तुम्हाला? मस्त कलर ना? आणि हा आमचा छोटासा ब्लॉगर आदू, अद्वैत, गाडी आवडली तुला? मस्तपैकी गाडीची पूजा चालली आहे.
बाईक एकदम मस्त आहे, स्मूथ आहे, नो व्हायब्रेशन. मी क्लासिकल विषय घेत होतो, पण त्याच्यानंतर मी फायनल केलं तर ही गाडी एकदम मस्त. शोरूमची सर्व्हिस पण छान वाटली.
आजचा दिवस खूप आनंदात गेला आमचा आणि पूर्ण फॅमिलीसाठीच हा दिवस खूप छान होता. तर सगळ्यांना तर खूप छान वाटतंय, खूप मस्त फिलिंग आहे. सो तुझी फिलिंग, तू म्हटला होतास की गाडीवर बसल्यानंतर आणि गाडी हातात येईल तेव्हा मी सांगेल, तर आता खरंच आम्हाला ऐकायचं आहे की तुला काय वाटतंय. मोठा नाही.
माझी एक Dream Bike होती, ती आता माझ्या हातात आहे. खूप छान वाटतंय, खूप सुपर एक्सायटेड आहे मी. आणि एक्साइट आहे आहे अजून आपल्याला ड्राईव्ह ड्राईव्ह करायची अजून आपल्याला, त्याच्यामुळं टूर करायचं.
एक्साइटेड होता, अजून आहेस? हा, आता गाडी चालवायला हा खूप लांब लांबच्या टूर करायच्या, ट्रॅव्हल करायच्या.
हो,
सो मस्त
लडाखला जायचंय.
अजून बरंच काही लडाखला जायचं आहे.
मस्त. आता आमचा भाऊ पण आता ब्लॉगिंग लवकर चालू करेल.
हो, नक्कीच करेन मी.
तर लवकरात लवकर चॅनल ओपन होणार आहे.
थोडी माझी शायनच गेली पाहिजे, त्याच्यामुळे मी ब्लॉगिंग चालू करणार.
नाही नाही, जाईल जाईल, लवकरच जाईल. आता तू बघ, म्हणजे मगाशी फर्स्ट टाइम तू जेव्हा बोलत होता तेव्हा तुला अजून वाटत होता, आता तू बोललायस थोडंफार. सो मला असं वाटतं की हळूहळू तुला सवय लागेल आणि तू पण मस्तपैकी फेस करशील कॅमेरा आणि छान बोलशील आणि देवाच्या कृपेने तुझंही चॅनल खूप मस्त भरभराट येऊ दे चॅनलला पण.
पहिला सबस्क्राईब मी करणार.
<laughs>
चालेल, thank you.
So guys, आजचा व्हिडिओ आम्ही आता इथेच एंड करतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.